राज्यभरात लाडक्या बाप्पाला वाजत गाजत निरोप. Mumbai पुण्यासह सर्वत्र मिरवणुका आणि जल्लोष.
Mumbai तील लालबागचा राजा, Mumbai चा राजा आणि तेजुकाया गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात, भाविकही थिरकले.
पुण्यातील मानाच्या पहिल्या दोन गणपतींचं विसर्जन. पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. तरुण ढोल ताशांच्या तालावर थिरकले.
अखेर अरविंद केजरीवाल यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आप नेत्या आतिशी होणार दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री. सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला दिल्ली विधानसभेचं विशेष अधिवेशन.
गुन्हेगारांच्या घरावरील बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. पुढील आदेशापर्यंत कारवाई करण्यास मनाई. सुप्रीम कोर्ट मार्गदर्शक तत्व जारी करणार.